ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
रात्री थकल्या भागल्या घरी येणाऱ्या कामगारांना रस्त्यात गाठून त्यांना मारहाण करून त्यांच्याकडील पैशांची लूट करणाऱ्या टोळक्यातील एका तरुणाला जमावाने पकडून विठ्ठलवाडी पोलिसांच्या स्वाधीन केलं. ही घटना शुक्रवारी रात्री घडली. रेल्वे स्थानक परिसरात घरी जाणाऱ्या दोन रंगकाम करणाऱ्या कामगारांना तीन जणांनी गाठलं. त्यांना बेदम मारहाण करत त्यांच्या खिशातील पैसे खेचून घेण्याचा प्रयत्न केला. मात्र त्याला विरोध केल्यावर त्या रंगकाम करणाऱ्याला बेदम मारहाण केली. तेथून ते पळून जात असताना जमावाने नशेडी टोळक्यातील एका तरुणाला पकडलं. बघा पुढे काय झालंय.
अरे अंकल, मैंने कुछ भी नहीं किया, ये लड़की नहीं किया जो किया वो. चार जण होते आम्ही. मी मी कामावरून येत होता दादा. चल ना भाई, येतो का तू? अरे मेरा मेरा काम पे से आ रहा था, मेरा काम पे से आ रहा था. अरे दादा, मी मी नव्हता लुटत. अरे हा भाऊ, हा ना मला याला मारत नाही, याला मारत नाही. मी काय केलंच नाही ना, मी तर म्हणतो ना तोंडावरती. मी मी तर म्हणतो हे बघ भाऊ, मी ना आता आता मी अठरा अठरा महिन्यानंतर सुटून आला. मला माहिती आहे मी काय ताब्यात करणार तू सांग. अरे बाबा, मी नाही मारलं. यो यो दुसरा मुलगा होता, दुसरा मुलगा होता.
या लोक आहे ना.
तू तू कसं
कुठे झालंय, कुठे झालंय, कुठे मारामारी?
अरे हाँ, मैं मैं मेरे को बुला रहे हैं ना उसको. ये देखो, मे, मेरे पास में फोन ही नहीं है. अरे मैं मी नाही मारलं दादा, दुसऱ्या पोराने मारलं. मग माझा मित्र नव्हता. माझा मी ना चिल्लर तुम्हाला सुटून आणता ना, तो ना मला भेटला. आम्हाला भेटला तो जाऊन कामावरून येत होता काय, मी ना कामावरून येत होता. मला पाचशे रुपये पप्पा पगार आहे बघ. हे बघ दादा, मी ना पगार नाही घेऊ.
सर,
अरे दादा, मी हे हे काम करतच नाही.
चालू ठेव.
फुसकोच्या ड्रेसमध्ये गेलता. अरे मी मी नाही मारलं.
ते मी काय तो याला कोणी मारलं ते सांग.
हे हे दुलारी पाड्याचा एक पोरगा होता, माझ्या बरोबर नव्हता.
तुझ्यावर होता मग तू पण तिथे राहतो ना?
हे दोन पोरं. मी इथं नाही राहत, मी कृष्णानगर मध्ये राहतो.
बोलो बोलो, ज्यांनी मारला त्याला बोलो. अरे मग बाजूला ना.
हे लोक मला रस्त्यावरती
नाव काय, नाव सांग.
अरे दादा, मी केलंच नाही. अजून एक होता.
मारू नका, मारू नका.
अरे दादा,
मारू नका रे, होय.
ए मारू नका पाठीवर.
काय
मारत नाही तुला.
नाव काय? एक काय त्याला बोला, नाव काय?
याचं नाव हे आयुष आहे.
आयुष.
हा.
हा, अजून?
अजून एक पोरगा होता.
राहायला कुठे ते?
मेहुल नावाचा.
राहायला कुठे?
हा, हे हा, हे लोकांना मारलं ना.
मेहुल आणि आयुष होता.
हा, नक्की.
हा हा तिकडचा.
आता राहतो कुठे? कुठे राहतो?
एक काम कर, त्याला बोलून घे.
दुलारी बोलताय.
मी मी- मी म्हणतो बी ना, चला तुम्ही.
नाही, दुलारी नाही रहता.
याला लुटायला तुम्ही विचार करा.
अरे मी ना दोन दिवस झाले ना सुटून आला.
कोणी जाऊ नका
याला का- कशाला बाहेर
मी मी नाही मारलं, या लोकांनी मारलं. हा, या लोकांनी मारलं.
तू लुटणार त्याला.
मी यांच्या बरोबर म्हणजे येत होता. मी कामावून आता आला स्टेशनवर.
अरे तुम्ही इथे भेटले, स्टेशनला भेटू नका.
अरे हा दादा, मी मी करतच नाही पहिली बार.
ए, नाव काय तुझं?
चिल्लर रूम मधून सुटून आला. हा दादा, आता अठरा महिन्याच्या नंतर जज मॅडमने मला नशामुक्ती केंद्रामध्ये भेटलेलं.
हं, भेटलेलं ना?
हा.
आता वापस जा.
अरे दादा, मी जाणारच नाही पहिली बार.
आता वापस जा.
ते पोलीस लोकांना माहिती, मी काय बी नाही करत.
ए, नाव काय तुझं?
हा.
याने उगीच पकडलं होतं.
अरे दादा, मी मी नव्हता पहिली बार.
लावू बाबा.
हे दो हे दोन पोरं धावून गेले.
मारा.
दोनों साथ में मारा.
दो जण मारा.
अरे बाबा, मी मारलंच नाही.
मारा ना?
हा.
मारा, दो दो लोग साथ में मारा.
अरे
कोणी मारलं
इसने भी मारा.
नाही मारलं.
सर
केला फोन?
हा, याचं नाव विचार.
साहेब, मारू नका का?
जाऊ दे, तुझं नाव काय?
मेरा सर फोड़ दिया.
माझं नाव परसिकराम कांबळे.
परशुराम कांबळे.
परसिकराम कांबळे.
परशुराम कांबळे.
हा, मी दुलारी पाड्यामध्ये राहतो. मी पहिली बार काही बी नाही केलं.
याने उगीच पकडलं तुला.
अरे हे दोन पोरं लोक होते, एक माझ्या एवढा होता.
मारलं तू.
अरे मी नाही मारलं दादा, मी
बोलतो ना.
तो खोटा कसा बोलणार?
दादा, मा- माझी मराठी
कृष्णा हॉल मध्ये कृष्णा मॅरेज कुठे राहतो? ए दादा, ए बाळा.
कुछ भी नाही चिना.
ए बाळा.
स्टेशन से उतरा.
ए दादा, ए कृष्णा मॅरेज हॉल कुठे राहतो?
आगे आया.
मी दुलारी पाड्यामध्ये.
म्हणजे काय झालं माहिती का?
हा?
तो आला, या लोकांनी बघितलं, बकरा येतोय, गेला.
कृष्णा मॅरेज गल्लीमध्ये ना?
हा.
इसको पकड, छो- छोडणार नाही कोणी, मारू नका त्याला. त्याला जमा करू नका.
नाही मारत नाही काय मारणार?
वापस जा आतमध्ये.
पडवळ सर पाठवलं पोलिसांनी.
दादा,
वापस जा आतमध्ये. तू क- कशाला होता?
आई शपथ. अरे दादा, मी मारलंच नाही, मी म्हणतो ना.
त्याला मार का होता तू?
ज्यांनी मारलं ना त्याचा पत्ता सांग आता पोलिसांना.
अभी अंदर का चोर दिखाऊंगा क्या? देखो, ये पूरा फाड़ दिया.
मी मी नाही मारलं, मी नाही मारलं.
कोणी मारलं?
हे बघा, माझ्या खिशामध्ये काही बी नाही. मी तुम्हाला तोंडावरती म्हणतो बघा.
अरे पैसे घेणारा धावला.
नाव सांग आम्हाला, त्याचं घर दाखवू शकतो?
त्यांची नावं सांग, त्यांची नावं सांग.
तुझ्या मित्राचं घर दाखवू शकतो?
एक आयुष आहे, एक आयुष आहे.
त्याने लुटलं?
हॅलो.
अजून एक ना ह्या विक्की आहे, म्हणजे याचं नाव काय विक्की आहे.
तुझ्याकडे तुझ्या एरियात आ- आयुष म्हणून कोण राहतं रे?
दुलारी पाड्यात, दुलारी पाड्यात.
दुर्गाडी पाडा कुठं आला?
दुलारी, दुलारी पाडा, दुलारी पाडा.
दुरारी पाडा, दुरारी पाडा.
कृष्णानगर मध्ये.
पैसे ठेव आत.
कृष्णा.
बिना कामावून आताच आला.
पैसे आतमध्ये आत- आतमध्ये गेला कामाला देतो, ठेव.
ठेव ते लपून ठेव, चोर खिशात ठेव कामाला.
आता आतमध्ये गेला कामाला देतो.
अरे दादा, मला नाही जायचं, मी आत्ताच आता अठरा महिन्याच्या
मराठा सेक्शन कडे दोन चार पोरं चोरी करत होते. एका पोराला भैया
अरे दादा, मी
ऐसा ही करते हैं.
पैसे लुटत.
सोडणार नाही, इसको जमा करणार.
दगड मारले स्टेशनला.
अरे रुको, तुम्ही ना पोलीस स्टेशनला बी विचारा.
दोन जण होते.
तुम्ही ना
ए बा दादा, आपण बोलतोय याला मारलेला.
दोन जण होते, याला मारत होते, डोक्यात दगड बिगड मारले.
मी- मी- दादा, मी- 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 मी नाही मारलं.
तो पण होता, तो पण मारलेला का बस.
मी मारलंच नाही दादा.
तुला भरू काय? भरू का तुला आता?
अरे दादा, खरंच म्हणजे मी काहीच नाही केलं.
ए, मारू नका कोणी पण, हात उचलू नका.
हा हा दादा, मी मी असं
उसको मारा है.
ज्यादा मारा उसको?
नहीं, मेरे को ज्यादा मारा.
मी मी पहिली बार मारलंच नाही समोरच्या बघा.
ज्यानी मारलं, कोणी मारलं?
हिने मला बी मारलं. हे बघा, डो- डोळ्यावरती बघा सुजने.
तुला मारलं नाही, त्याला जे मारणार आहे त्याचा ऍड्रेस माहिती आहे ना तुला?
हा, ऍड्रेस माहिती ना. मी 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 तर म्हणतोय आता आता बी चला.
आता नाही, पोलीस चालणार, प- पोलीस येते, पोलीस येणार.
दादा, याने पण मारलंय काय सांगतोय ना, बघितलं नाही.
स्टेशनला मारला, आम्ही लोक होतो.
मी मारलंच नाही, मला माहिती ना.
कुठं मारलं?
स्टेशनचे अंडेवाले नाही का तिथं?
तुम्ही लोक काय म्हणजे आई झाली, मा- मी पण सोन्याची चेन घातली, माझा गेम वाजवला असता तुम्ही नंतर.
अरे सर, मी नाही गेलं दादा, मी स्वतः तोंडावरती म्हणतोय.
अरे काय स्वातंत्र्य नावाची काय वस्तू आहे काय? अर्थ बिर्थ काय समजतं का नाही तुम्ही लोक? गुंडागिरी करून ठेवली तुम्ही लोकांनी.
अरे दादा, मी मी केलंच नाही दादा, मी कामावरून येत होता.
आणि दोन दिवसानंतर सव्वीस जानेवारी आहे आणि तू आ- असे
तू हे नव्हता तर बाकींचं नाव कसं काय घेतोय हे तरी विचार ना. नाव कसं काय घेतोय?
मी ना कामावरून येत होता. हे लोक हे लोक वाटतं गांजा घेऊन येत होते. व्हाईट शर्ट वाला.
गेलं गेलं, सिनियर सिनियर को की अरे अरे सबर.
अरे बाबा, मी मारलंच नाही दादा.
आम्ही रिक्षामध्ये बसलेलो, बाहेर बसलेलो आम्ही इथपर्यंत यायला. बघितलं नाही का तू?
हे पोलीसवाले लोकांना बी माहिती आहे मामा.
दगड उचललेले कुणी पण.
पोलीसवाल्या लोकांना माहिती आहे आणि पोलीसवाल्या लोकांना काय माहिती आहे बा? पोलीसवाल्या लोकांना काय माहिती आहे?
मी करतच नाही.
अच्छा, तू तुझ्या का पूर्ण त्यांनी काय प- तुझी वकालत घेतली पोलिसांनी?
नाही, मी आता आता आताच मी तारीखवरती जाऊन आलो ना उद्या.
अच्छा, म्हणजे तू नंबर कारी आहे.
यांच्या नाही, दुसऱ्या पोरांच्या.
मग? तू तारीखवर काय जाऊन आला?
मग माझ्यावरती केस होती ना, मी आता सुटला.
होस का? कमी कमी वयातला पोरीवर न- नाबालिक नाबालिक पोरीवर पोस्को मध्ये पोस्को केस मध्ये नाबालिक झालं.
केलंच नाही झाला. मी पोस्को केस मध्ये नव्हता गेला.
मग कुठल्या केसमध्ये गेले?
तीनशे सातच्या केस मध्ये गेला.
मर्डर, सुनियोजित मर्डर.
माता मंदिर है ना.
मी नव्हता याच्यामध्ये, तेव्हा पण माझ्या नाव आलं.
हाँ.
मग आता तुझं नाव कसं आलं?
मेरे को इन लोगों ने मार के फिर इसके बाद चलने वो जैसे हम ट्रेन से उतरा वैसा इन लोगों ने मारपीट शुरू कर दिया.
पूरा बता, किधर से क्या हुआ बता.
ऐसे ही हम बगल से निकला, ये जानता नहीं, बोला हमको माँ बहन की सब गाली दे रहे थे.
पैसा क्या लूटा, क्या लूटा तेरा?
नहीं, लूट रहे थे, लूट नहीं पाया.
लूट नहीं पाया.
हाँ, ये लोगों चार पांच चार पाच लोग थे,
मी नव्हता ना, मी म्हणत होतो ना, मी कामावर
तुझ्यावर एक मिनिट, तेरे साथ कौन था चोरी करने के लिए?
दिया.
मी नव्हता, मी कामावरून येत होता.
दुसरं कोण?
ते मला दोन पोरं लोक भेटले माझ्या
एक लोग भाग गया.
तुला कसे ओळखतात?
पहिलेचे.
तू कसे त्यांना ओळखतो?
मी चिल्लर रूम मध्ये होता ना, मला भेटलेले. अजून मी ना कामावरून आता आत- आताच मी येत होता.
कुठल्या कामाला येतो?
ठाण्यामध्ये.
तो तू भी क्या दौड़ते आए क्या इसके पीछे?
हाँ, ये लोग.
लोगों ने स्कूटी लगा दिया, दो लोग थे
मी म्हणतोय ना,
हाँ,
उधर देख रहे थे, मतलब दस बारह लोग देख रहे थे, फिर रिटर्न होके रोते हुए गया उनके पास.
मी नव्हता, मला बी माहिती आहे ना.
उन लोगों ने बोला चलो देखते हैं, फिर उन लोगों ने इधर ही पकड़ाया, उधर से यहाँ से.
मी आताच कामावरून आला.
ये भी था, ये भी था.
ये चलते आ रहे थे क्या, दौड़ते आ रहे था?
हाँ ये दो, हाँ दोनों लोग थे.
ये दौड़ते आ रहे थे क्या?
हाँ, नहीं चलते आ रहे थे, हम पीछे फिर घूम गए थे.
तुम्हारे पीछे पीछे ये लोग चल रहे थे.
हाँ हमारे पीछे पीछे राउंड मार रहे थे, मारने के बाद भी हम छिप रहे थे.
तेरे पास है कुछ पैसा है?
अरे का
पीछे है ना वो जे, जैसे दिया एक आए मतलब दो हजार है.
कितना है पैसा? कैसे लोक ट्रॅक कसं माहित पडतं याकडे पैसा याकडे नाही?
अरे सर दोन मिनिटं, दोन हजारसाठी मी काय काबर करणार आहे?
मग वीस हजारासाठी करतो?
अरे बावीस हजारासाठी बी मी काय करत नाही.
नाही करत ना? मग फुकट तू असा चिल्ड्रन होमला राहून आला.
मेरे को जैसा जैसा मेरे को सेठ पैसा दिया, मेरे को सेठ जैसा
अरे मामा माझी पहिलीची केस होती ना,
सज्जन माणूस आहे तो.
पैसा दिया इन लोगों ने देखा, मैंने डाला वैसे इन लोगों ने लगे.
किती वय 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 किती
हाँ सेठ ने हमको उधर काम से आया उधर से दिया.
माझ्या अठरा कंप्लीट झाल्या ना, मला जज मॅडमनी कसं.
हाँ
आता अठरा
बस.
आता वय पूर्ण झाली.
वर्ष कंप्लीट झालं तर पोस्को का आले तुला ना चिल्लर रूम मध्ये गेला.
तू राहतो कुठे? मी उल्हासनगर चार नंबर मध्ये राहतो,
कुठं चार नंबरला कुठे?
आली का?
असले गावामध्ये.
चल. घे त्याला, टाक गाडीत.
घेऊन जा तुला. त्याच्याबरोबर ते ना दोन जण अजून आहेत.
एक लोग अभी और है, इसको इसको ही बोल के तो उसको भी बुला के दो.
ह्याला घे, याला मारलाय, हा फिर्यादी आहे, हा आरोपी आहे, समजून घ्या.
त्याला लय मारलं, बेदम
हा
मामा हे सर,
मारलाय का
हा घे.
हे सर मला ओळखतात.
हा भाऊ, ओळख मोठी याची.
हा बाबू थांबा दो- दोन मिनिटं साहेब, मी ना आताच आता आताच मी सुटून आलो.
बाबू सरा जरा फोड़ दिया.
मी मिनी नाही फोडलं, मिनी नाही
हाँ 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 हाँ
त्याला लय मारलं बेदम.
फोडलं, मी कामावरतून येत होता.
याची मेडिकल करा. लय मारलं, दगड दगड डोक्यात वाटलेलं आहे, दगड डोक्यात टाकलेले
हे
ऐक ना, ऐक ना, ऐक
आहेत.
एक हा होता अंकुश नावाचा मुलगा होता, अजून एक हा तीन नंबरचा रसीद होता.
ना, ऐक ना. हा हा
माहिती आला, सर्व माहिती आहे, घेऊन जाल तो त्यांना.
पोलीस स्टेशन बस. बहुत मारा इन लोगों ने, मैं यहाँ पूरा सर फाड़ दिया,
अरे दोन दिवसा कुठला दिवस.
जा तुम्ही भेट गाडी में, याला पण घ्या गाडीत, फिर्यादी पण घेऊन जावा गाडीतनं.
अरे हे चर्ची संजय बसलेले
बस फिर्यादी येऊन बस.
हे स्टेशनच्या बाजूला.
मारा सरा फोड़ दिया.
बैठ बैठ गाडी में बैठ.
ए गाडी में बैठ, तू गाडी में बैठ.
घ्या त्याला पण घ्या, चला. नाही रे, ट्रेनमधनं उतरलाय तो बिचारा. जा पुढे बस, जा पुढे जागा.
मी आताच
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.